प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज.
दुगारवाडी धबधब्यावर अडकलेल्या पर्यटकांचा थरारक रेस्क्यू, जीव धोक्यात घालून जवानांची शर्थ. नाशिकजवळील प्रसिद्ध दुगारवाडी धबधब्यावर सहलीसाठी गेलेल्या काही पर्यटकांना निसर्गाच्या रौद्ररूपाचा अंदाज न आल्याने प्रचंड अडचणींचा सामना करावा लागला. अचानक आलेल्या पूरसदृश पाण्यामुळे काही पर्यटक धबधब्याच्या दुसऱ्या बाजूला अडकले. थेट मृत्यूच्या छायेखाली अडकलेल्या या पर्यटकांचा थरारक रेस्क्यू ऑपरेशन आता समोर आलं असून त्याचे व्हिडिओ फुटेज सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहेत. वनविभाग, पोलीस प्रशासन आणि स्थानिक बचाव पथकाने तात्काळ धाव घेत दोर व इतर साधनांच्या सहाय्याने पर्यटकांना सुरक्षित बाहेर काढले. पाण्याचा वेग, निसरडा रस्ता आणि धबधब्याची खोल दऱ्या या सगळ्या अडचणी असूनही जवानांनी जीवाची पर्वा न करता हे ऑपरेशन यशस्वी केलं. दरवर्षी पावसाळ्यात दुगारवाडी धबधबा पर्यटकांनी गजबजतो. मात्र योग्य काळजी न घेतल्यास या ठिकाणी जीवघेणी संकटे उभी राहू शकतात. प्रशासनाने आवाहन केलं आहे की पावसाळ्यात धबधबा परिसरात जाण्याआधी हवामान आणि स्थानिक सूचना तपासाव्यात. पुराचे संकेत मिळाल्यास लगेच सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं. कोणताही धोका पत्करून सेल्फी किंवा धबधब्याजवळ जाणं टाळावं. हा थरारक रेस्क्यू ही एक जागृती देणारी घटना ठरली आहे. न्यूज loktantra eighteen सुदाम हळदे, नाशिक.